मागच्या भागात आपण पाहिले, वेदांतच्या ड्रायव्हरने गाडी ऑफिसच्या अगदी समोर आणून उभी केली. वेदांतने त्याला डोळ्यांनी इशारा केला आणि तो निघून गेला. लता धन्वीला वेदांतच्या गाडीजवळ घेऊन आली. तिच्यासोबत रेणुका आणि प्रीतीही होत्या. युगला वाटले की रेणुका आणि प्रीतीही त्यांच्यासोबत गाडीत बसतील. तुम्ही दुसऱ्या गाडीत या, मी ड्रायव्हर अंकलला सांगतो, ते तुम्हाला घेऊन येतील. ठीक आहे, नाही येत आम्ही तुमच्यासोबत, दुसऱ्या गाडीत येतो, प्रीतीने हसत सांगितले. आता युगने गाडी उघडून मागच्या सीटवर बसला. वेदांत ड्रायव्हिंग सीटवर बसू लागला. धन्वी गाडीत आधीच बसली होती. वेदांतही बसला. युग मागे बसला होता. लता आणि राजन धन्वीला गाडीत बसवून घरी निघून गेले. त्यांनी त्यांच्या दोन्ही सुना आणि दोन्ही मुलांनाही सोबत नेले, जेणेकरून धन्वी घरी पोहोचण्यापूर्वी संपूर्ण कुटुंब तिच्या स्वागतासाठी उपस्थित असेल. त्याचवेळी मिस्टर मेहता स्वतःच्या गाडीतून रेणुका आणि प्रीतीजवळ आले आणि गाडी थांबवली. तुम्ही इथे बसा, सरांनी तुम्हाला घेऊन जाण्यास सांगितले आहे. रेणुका आणि प्रीतीने एकमेकींकडे पाहिले आणि गाडीत बसू लागल्या. मी तुमचा ड्रायव्हर नाही, एका मुलीने पुढे बसावे लागेल, मिस्टर मेहताने दोघांकडे पाहत सांगितले. रेणुका मागे बसली आणि प्रीती पुढे जाऊन बसली. सोमनाथ गुप्ता यांचे कुटुंब एका वेगळ्या गाडीत होते आणि ते वेदांत व धन्वीच्या गाडीला मागे टाकून पुढे निघून गेले. आता तिथे फक्त वेदांतची गाडी आणि मिस्टर मेहताची गाडी होती आणि दोन्ही गाड्या एकमेकांच्या मागे पुढे जात होत्या. वेदांत गाडी चालवत होता आणि त्याने एक कटाक्ष धन्वीकडे टाकला. ती बाहेर बघत होती. मम्मा, मी माझ्या सगळ्या मित्रांना सांगितले आहे की माझी मम्मा येणार आहे, आता ती नेहमी आमच्यासोबत राहणार. युग गाडीत बसताच उत्साहाने बोलू लागला. युगच्या बोलण्यावर धन्वीने मागे वळून हसत पाहिले. मग तुझे मित्र आले नाहीत? धन्वीने विचारले. अगदी, मी तर सगळ्यांना बोलवायला पाहिजे होते, पण आजींनी कुणालाच बोलवू दिले नाही. मी सगळ्यांना घरी पार्टी द्यायचा विचार करतोय. ठीक आहे डॅड? हो, जसे माझ्या प्रिन्सला हवे असेल, वेदांतने हसत सांगितले. मम्मा, तुम्ही आता नेहमी आमच्याच सोबत राहणार? धन्वीने उत्तर दिले नाही. वेदांतने तिच्याकडे पाहिले. तिचा चेहरा थोडासा विचित्र होत होता. तिचा हात तिच्या कपाळावर गेला. तू ठीक आहेस? वेदांतने गाडीचा वेग कमी करत विचारले. गाडी थांबवाल का? धन्वीने कसनुसा आवाज काढत विचारले. वेदांतने गाडी अचानक थांबवली. धन्वीने दार उघडले आणि बाहेर वाकली. तिला श्वास घ्यायचा प्रयत्न केला, पण तिचे डोके गरगरू लागले. तिला उलटीसारखे वाटत होते. तेव्हाच वेदांतही तिच्या जवळ आला आणि तिच्या खांद्याला धरले. धन्वीच्या तोंडातून पिवळसर पाणी बाहेर आले आणि तिने पटकन चेहरा आत घेतला. तू ठीक आहेस? वेदांतने विचारले आणि तिला स्वतःचा रुमाल दिला. धन्वीने रुमाल घेऊन तोंड पुसले. त्याने लगेचच तिच्या नाकातील नथ काढली आणि गाडीतून पाण्याची बाटली काढून तिच्या हातात दिली. वेदांताच्या या कृतीने धन्वी चकित झाली. तेव्हाच मिस्टर मेहतानेही त्यांची गाडी थांबवली. त्यांच्यासोबत प्रीती आणि रेणुकाही उतरल्या. काय झालं सर? मिस्टर मेहताने विचारले. रेणुका आणि प्रीती धन्वीच्या जवळ आल्या. तुला औषध हवे आहे का? रेणुका विचारू लागली. तू सकाळपासून काही खाल्ले आहेस का? वेदांत आता गाडीत बसला तर रेणुका, प्रीती आणि मिस्टर मेहता बाहेर उभे होते. वेदांतने त्याच्या सिक्युरिटी हेडला लांबूनच इशारा केला आणि तो तिथून निघून गेला.
नाही, धन्वीने हळू आवाजात सांगितले. आणि औषध किती वेळा घेतले आहे? 2 वेळा. प्रीतीच्या तोंडून सहज निघून गेले. तुम्ही कसल्या मैत्रिणी आहात? फक्त औषध द्यायला माहिती आहे, खाण्याचा विचारही नाही का केला? रिकाम्या पोटी औषध घेतल्यानेच असे झाले आहे. औषध कधीही उपाशी पोटी घेत नाहीत. तुम्ही गाडीत बसा, मी डॉक्टरला फोन करतो. आपण घरी पोहोचण्याआधी तो पोहोचेल. प्रीती आणि रेणुका परत निघू लागल्या. थांबा, वेदांतने त्यांना थांबवले. याच गाडीत बसा, धन्वीला तुमची गरज भासू शकते. त्या दोघीही वेदांतच्या गाडीत बसल्या. युग घाबरून धन्वीकडे बघत होता. युगने विचारले, तुझी मम्मा तुझ्यासारखीच आहे. वेदांत अजूनही वैतागला होता. जेव्हा ती माझी मम्मा आहे तर माझ्यासारखीच असणार ना? युगही रागात म्हणाला. मी ठीक आहे, धन्वीने युगकडे पाहत सांगितले. प्रीती आणि रेणुका एकमेकींकडे आश्चर्याने पाहू लागल्या की वेदांतला औषधाच्या गोष्टींचं कसं काय पत्ता लागला. त्याच्या रागातही कुठेतरी त्या दोघी सख्यांवर प्रेम दिसत होतं. तेव्हाच वेदांताच्या फोनवर मिस्टर मेहतांचा कॉल आला. वेदांत जो गाडी चालवत होता त्याचा फोन गाडीत स्टँडवर ठेवलेला होता. त्याने फोन स्पीकरवर लावला. सर, मी डॉक्टरला घरी पोहोचायला सांगितलं आहे. आपण पोहोचण्याआधी तो तिथे असेल. ठीक आहे. वेदांताने गाडीची काच खाली केली जेणेकरून धन्वीला ताजी हवा मिळू शकेल. धन्वी डोळे मिटून मागच्या सीटला टेकून बसली होती. जर उलटीसारखं वाटलं तर सांग, वेदांत म्हणाला. प्रीती, जी धन्वीच्या मागे बसली होती, तिने तिच्या खांद्यावर हात ठेवला. घर लांब नव्हतं, काही वेळातच ते पोहोचले. युग खूपच घाबरला होता आणि तो सारखा विचारत होता, मम्मा तुम्ही ठीक आहात ना? गाड्या शहराच्या उच्चभ्रू भागात पोहोचल्या, जिथे राठोड मॅन्शन होतं. मोठं गेट आधीच उघडलं होतं. समोर 4 मजली आलिशान मॅन्शन होतं, ज्याचे वर्णन करायला शब्द अपुरे पडत होते. वेदांतची गाडी आत गेली आणि त्याच्या मागे मिस्टर मेहतांची गाडीही आली. सिक्युरिटीच्या गाड्या पहिल्या गेटमधून पुढे गेल्या, जिथे राठोड मॅन्शनचा दुसरा गेट होता. वेदांत आणि मिस्टर मेहतांच्या गाड्या आत गेल्यावर गेट क्रमांक 1 लगेच बंद करण्यात आले. गाडी थांबल्यावर धन्वीने बाहेर पाहिलं. वेदांत गाडीतून उतरला आणि त्याने दार बंद करण्याआधी धन्वीकडे पाहिलं. तू ठीक आहेस? हो, धन्वीने हळू आवाजात उत्तर दिलं. आपण घरी पोहोचलो आहोत. डॉक्टरही पोहोचला असेल. त्यांच्या गाड्या पाहून लता, रेखा आणि माला गाडीकडे आल्या. काय झालं रे बेटा, तुम्हाला उशीर का लागला? रस्ता तर एवढा लांब नाही, लताने विचारलं. धन्वीची तब्येत खराब झाली होती म्हणून आम्हाला थांबावं लागलं, वेदांतने उत्तर दिलं. काय झालं यावेळी रेखानं विचारलं, पण वेदांत उत्तर न देता दुसऱ्या दिशेने चालत गेला. रेखा आणि माला धन्वीच्या साईडचे दार उघडतात. तोपर्यंत तानिया आणि सोनियाही तिथे आल्या होत्या. चला खाली या, त्या म्हणाल्या. प्रीती, रेणुका आणि युगही मागच्या सीटमधून बाहेर आले. तुम्ही दोघेही यांच्यासोबत होत्या? मालाने आश्चर्याने विचारलं. तसं जेजी आपल्या गाडीत कोणालाच बसू देत नाहीत, तिने खोचकपणे जोडलं. तेव्हाच एक साडीतली स्त्री पुढे आली. मॅडमची तब्येत ठीक नाही, त्यांना आधी डॉक्टरला दाखवावं लागेल, तिने सांगितलं. हो, पण त्यांना आत तर लग्नाच्या विधीनंतरच न्यायचं आहे ना, रेखाने आठवण करून दिली. हो, म्हणूनच त्यांना बाहेरच्या गेस्ट रूममध्ये नेण्यास सांगितलं आहे. तिथे डॉक्टर वाट पाहत आहेत, त्या स्त्रीने सांगितलं. मग तिने प्रीती आणि रेणुकाकडे पाहिलं. तुम्ही दोघीही चला त्यांच्यासोबत. युगने धन्वीचा हात धरलेला होता. ते चौघं आत गेले. रेखा आणि माला एकमेकींकडे पाहू लागले. धन्वी ड्रॉइंग रूममध्ये गेली तेव्हा सोफ्यावर डॉक्टर बसले होते. वेदांतही तिथे होता. मिस्टर मेहताही सोबत होता. ते पाहून वेदांत आणि मिस्टर मेहता दुसऱ्या दरवाजातून बाहेर गेले. चारही जण सोफ्यावर बसले. मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय? डॉक्टरने विचारलं.
थोडं घाबरल्यासारखं वाटतंय, धन्वीने सांगितलं. तुमचा ब्लड प्रेशर थोडा वाढलेला आहे. लग्नाच्या तणावामुळे असं झालं आहे. चिंता करण्यासारखं काही नाही. काहीतरी खा आणि मग औषध घ्या, बरं वाटेल, डॉक्टर म्हणाले. तेवढ्यात ती स्त्री हातात ट्रे घेऊन आली. त्यात ज्यूस आणि सँडविच होते. हे मम्मासाठी आणलंय का? युगने विचारलं. त्याच्या प्रश्नावर ती स्त्री हसली आणि होकार दिला. युगने ग्लास उचलला. मम्मा, हे संपवून टाका, त्याने आग्रह केला. धन्वीने त्याच्या हातून ज्यूस घेतला आणि प्यायला. त्यानंतर तिने सँडविचही खाल्लं आणि औषध घेतलं. प्रीतीचं लक्ष वेदांतकडे होतं, जो दुसऱ्या दरवाजाजवळ उभा राहून फोनवर बोलत होता, पण त्याचं लक्ष सतत धन्वीकडे होतं. डॉक्टरने औषध दिलं आणि निघून गेला. वेदांतही खोलीबाहेर गेला. बाळा, थोड्या वेळात फेरे आहेत. तेव्हाच लता तिथे आली. युग धन्वीच्या जवळ बसलेला होता. जसाच तो थोडा बाजूला झाला, प्रीती लगेचच बोलू लागली. आम्ही तर उगाच घाबरत होतो. जिजूला तर धन्वी खूपच प्रिय आहे. तिच्या या वाक्यावर रेणुका आणि धन्वी दोघींनीही तिच्याकडे पाहिले. अगं, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? रेणुकाने तिला सुनावले. का, तुला दिसलं नाही का तो तिची किती काळजी घेत होता? डॉक्टर गेल्यावर लगेच बाहेर गेला. तिला काही खाल्लं नाही म्हणून त्याला किती चिंता वाटत होती. आणि त्या दिवशी हॉटेलमध्येही आपण पाहिलं होतं, रेणुका म्हणाली. हो, हेही खरं आहे, प्रीतीने मान डोलावली. तसं तू रात्री वेदांताला विचारून बघ. काय? धन्वी घाबरून म्हणाली. हो ग, जेव्हा तुम्ही दोघे एकटे असाल तेव्हा. मला आधीच खूप टेन्शन आहे आणि आता तू अशा गोष्टी बोलून अजून टेन्शन वाढवत आहेस, धन्वी म्हणाली. तेवढ्यात रेखा आणि माला सवितासोबत आत आल्या. चला मॅडम, तुमची वाट बघत आहेत, सविताने सांगितले. रेखा आणि माला धन्वीला बाहेर लॉनमध्ये घेऊन आले, जिथे फेऱ्यांची विधी होणार होती. युग धन्वीचा हात पकडून चालत होता. थोड्याच वेळात फेरे संपले. वेदांतने धन्वीच्या मांगात सिंदूर भरले आणि तिला मंगळसूत्र घातले. त्यानंतर जे काही मोजके पाहुणे आले होते त्यांच्याशी तो बोलू लागला. तर धन्वीला एका बाजूला सोफ्यावर बसवण्यात आले. सगळे लोक तिच्याशी बोलत होते, पण युग मात्र तिच्याजवळून हलायलाही तयार नव्हता. सगळी लोक जेवण करून हळूहळू निघून गेली. धन्वीच्या आजोबांनी तिला आशीर्वाद दिला आणि आपल्या कुटुंबासोबत निघून गेले. प्रीती आणि रेणुका देखील निघून गेल्या. सायंकाळपर्यंत घरातले पाहुणेही निघून गेले होते. आता धन्वीला हॉलमध्ये बसवण्यात आले होते. आता धन्वीला तिच्या खोलीत पाठवलं पाहिजे, लता म्हणाली. अजून सगळे विधी बाकी आहेत, रेखाने सांगितले. ती स्वयंपाकघरातून एका मेडसोबत येत होती. मेडने मोठं तांब्याचं भांडं उचललं होतं. अजून आपले जेठजी आणि वहिनीजी अंगठी शोधण्याचा खेळ खेळतील, तेव्हाच ठरेल की कुणाची चालणार. रेखाने मोठ्या उत्सुकतेने टेबलवर ते भांडे ठेवले. लताला माहिती होतं की वेदांत कदाचित कोणतीच विधी करणार नाही, म्हणून ती त्याला कोणत्याही विधीला जबरदस्ती करायची नाही असं ठरवून होती. पण तरीही ती म्हणाली, वेदांत ये ना. वेदांतने तिचं ऐकलं नाही आणि तो वरच्या दिशेने चालू लागला. रेखा आणि माला एकमेकींकडे पाहून हसल्या. वाटतोय ना फरक? पहिल्यांदा लग्न करत नसल्याने त्यांना रसच नाही, माला म्हणाली. हो, अशा गोष्टींचे एकच वय असते, रेखाने उपहासाने सांगितले. तुम्ही हे काय बोलताय? लता चिडून म्हणाली. नाही मम्मीजी, पण दीदीला तसं म्हणायचं नव्हतं, माला म्हणाली.
दीदी, मी तर लग्नाला होते. मी त्या लग्नात साक्षीदार होते. लग्न चर्चमध्ये झालं होतं, अगदी विदेशी पद्धतीनं. तेव्हा जेठजी खूप आनंदी होते. त्यांच्या चेहऱ्यावर वेगळीच चमक होती. माला आणि रेखा मुद्दामच धन्वीला टोमणे मारत होत्या. त्यांना वाटत होतं की वेदांत बिझनेस सांभाळतो, त्यामुळे आता धन्वी देखील घरात वर्चस्व गाजवेल आणि त्या हे अजिबात होऊ द्यायचं नाही असं ठरवून होत्या. हे पाणी कशासाठी? युगने विचारलं. यात अंगठी शोधायची आहे. जो आधी सापडेल त्याचीच आज्ञा चालेल. धन्वीने नजर खाली झुकवली आणि त्या पाण्यात तरंगणाऱ्या फुलांकडे पाहू लागली. तिला जणू काही ऐकूच येत नव्हते. वेदांतने संपूर्ण कुटुंबासमोर विधींकडे दुर्लक्ष करून वर निघून जाणे हे तिला तिची जागा दाखवण्यासारखं होतं. मम्मा, आपण खेळूया, युग म्हणाला. धन्वीने त्याच्याकडे पाहिले आणि हसली. चल खेळूया. ते दोघंही अंगठी शोधायला लागले. धन्वी शोधायचं नाटक करत होती आणि शेवटी अंगठी युगला मिळाली. बघा मम्मा, मला मिळाली, म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्या गोष्टी ऐकाव्या लागतील. युग आनंदाने ओरडला. ठीक आहे, धन्वीने त्याच्या निरागस हसण्याकडे पाहून हसून उत्तर दिले. ती त्याच्यावर खूप प्रेम करत होती. तो बिनाईचा मुलगा होता. आईविना आयुष्य कसं असतं हे ती जाणून होती. त्याच्या तर आईवडिलांचं दोघांचंही छत्र नव्हतं. युग आनंदाने उड्या मारत सगळ्यांना सांगत होता की तो जिंकला आहे. एवढ्यात कुटुंबातील इतर सदस्यही तिथे आले. वेदांत कुठे आहे? राजन इकडे तिकडे पाहत म्हणाला. जेठजी वर गेले, माला म्हणाली. राजनने वेदांतला फोन लावला तेव्हाच मागून आवाज आला. डॅड, मला का कॉल करताय? सगळ्यांनी मागे वळून पाहिलं. वेदांत जिन्यावरून खाली उतरत होता. त्याने कपडे बदलले होते. आता तो जीन्स आणि टी शर्टमध्ये होता. आम्ही तुझी वाट बघत होतो, राजन म्हणाला. वेदांत येऊन धन्वीच्या बाजूला सोफ्यावर बसला. त्याच्या दुसऱ्या बाजूला युग बसलेला होता. काय करायचं आहे? त्याने विचारले. करायचं काय? रिंग शोधायची, राजन हसून म्हणाला. बघा डॅड, मी जिंकलोय. आता मम्माला माझ्या प्रत्येक गोष्टी ऐकाव्या लागतील, युग उत्साहाने ओरडला. असं आहे का? मग मला पण तुझ्या मम्माला हरवायचं आहे, म्हणजे ती माझ्याही प्रत्येक गोष्टी ऐकेल, वेदांत हसत म्हणाला. बिलकुल नाही, माझी मम्मा जिंकेल आणि आम्ही तुम्हाला हरवू, युग हसत म्हणाला. ठीक आहे मम्मा, असं म्हणत युगने अंगठी पुन्हा त्या पाण्यात टाकली. वेदांतचं हे वागणं पाहून धन्वी थोडी आश्चर्यचकित झाली. तिने एकदाही त्याच्याकडे पाहिले नव्हते आणि तिच्या मनात त्याच्यासाठी कोणतीही भावना नव्हती. पण संपूर्ण कुटुंबासमोर आता ती स्वतःला एकटी वाटत नव्हती. युग टेबलच्या दुसऱ्या बाजूला उभा राहिला. वेदांत आणि धन्वी दोघंही सोफ्यावर बसले होते. रेखाच्या सांगण्यावरून दोघंही अंगठी शोधू लागले. युगही मदत करत होता. शेवटी अंगठी युगलाच सापडली. मम्मा, तुम्ही जिंकलात, त्याने धन्वीला अंगठी दिली. म्हणजे आता डॅडला तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकाव्या लागतील. तू तर पार्टीच बदललीस, वेदांत हसत म्हणाला आणि युगच्या गालावर प्रेमाने हात फिरवला. युग पुन्हा आनंदाने धन्वीच्या बाजूला बसला. ठीक आहे, आता विधी संपल्या का? वेदांत उठत म्हणाला. नाही, अजून काही बाकी आहेत, रेखाने हसत उत्तर दिलं. सॉरी, खूप वेळ झाला आहे आणि खूप थकवा जाणवतोय. युग जा, मॉमला वर घेऊन जा. तेवढ्यात सविता तिथे आली. चला मॅडम, मी तुम्हाला वरच्या खोलीत सोडते, तिने म्हणाली. धन्वीने लताकडे पाहिले. लता तिला डोळ्यांनी जाण्याचा इशारा करत होती. त्या तिघीही जिन्याकडे जाऊ लागल्या.
थांबा, लिफ्टने जा, वेदांतने मोठ्या आवाजात सांगितले. चला मॅडम, तिकडे लिफ्ट आहे, सविता म्हणाली. ते तिघे लिफ्टने वरच्या मजल्यावर पोहोचले. धन्वीला खरंच खूप थकवा आला होता. तिला फक्त थोडा आराम करायचा होता. लिफ्टमधून बाहेर पडताच तिला हा मजला खूपच सुंदर आणि भव्य वाटला. ग्राउंड फ्लोअरपेक्षा पूर्णपणे वेगळा आणि खूप मॉडर्न होता. धन्वी सभोवताल पाहत चालली होती. इथे या, हे तुमचं रूम आहे, सविता म्हणाली. खाली हॉलमध्ये सगळे उठले होते. फक्त रेखा आणि माला सोफ्यावर बसलेल्या होत्या. काय वाटतं, मोठे साहेब तिला खरंच पसंत करतात? रेखा म्हणाली. त्यांच्या मॉमला वर घेऊन जाण्याची पद्धत पाहिली का? काय बोलत होता तो? माझ्या मते मला कारण माहीत आहे, माला म्हणाली. काय? रेखाने आश्चर्याने तिच्याकडे पाहिले. आज त्यांची पहिली रात्र आहे. एक 32 वर्षांचा पुरुष आणि 19 वर्षांची मुलगी. आजची रात्र होऊ दे, मग त्यांचं प्रेम कळेलच, माला म्हणाली. त्या दोघेही एकमेकांशी बोलत हसू लागले. धन्वीच्या खोलीत धन्वी खोलीत प्रवेश करताच तिला तो भला मोठा आणि सुंदर कक्ष पाहून आश्चर्य वाटले. हा या मेन्शनमधील सर्वात आलिशान खोलींपैकी एक होता. मॅडम, हे तुमचं रूम आहे. तुम्हाला काही हवं असेल तर त्या इंटरकॉमवर सांगा किंवा आताच काही लागेल तर मला सांगा, सविता म्हणाली. धन्वी काही बोलणार नव्हती, पण तिला खूप भूक लागली होती. सकाळी सँडविच खाल्ल्यावर तिने काहीही खाल्ले नव्हते. मला भूक लागली आहे, ती हलक्या आवाजात म्हणाली. मलाही, युग लगेच म्हणाला. स्नॅक्स हवेत की सरळ जेवण? सविता घड्याळ पाहत म्हणाली. संध्याकाळचे 6 वाजले होते. जेवणच पाठव, धन्वी म्हणाली. सविता निघून गेली. धन्वी खोली पाहू लागली. जिथून ती आत आली होती त्या बाजूला एक मोठं किंग साईज बेड होतं. त्या पलंगाच्या मागे वेदांत आणि लहान युग यांचा एक फोटो लावलेला होता. युग वेदांतच्या मांडीवर बसलेला होता. धन्वी त्या फोटोकडे पाहत राहिली. वेदांत त्यात खूप हँडसम दिसत होता. समोरच्या संपूर्ण भिंतीवर मोठी काच होती, जिच्या बाजूला बाल्कनीकडे जाणारा स्लायडिंग दरवाजा होता. त्यावेळेस त्यावर हलके कापडी पडदे होते. एका बाजूला ड्रेसिंग रूम होतं, जिथून बाथरूमला जाण्यासाठी एक दरवाजा होता. दुसऱ्या बाजूला युगचं रूम होतं, जिथे एक दार त्यांच्या खोलीकडे उघडत होतं. काचेसमोर एक मोठा सोफा होता. त्याच्या बाजूला दोन छोटे सोफे आणि एक मध्ये काचेची टेबल. धन्वी आणि युग दोघंही जाऊन सोफ्यावर बसले. धन्वीने डोळे बंद करून मागे टेकले. मम्मा, तू ठीक आहेस? युगने विचारले. हो, मी ठीक आहे, ती म्हणाली. युग तिच्याजवळ सरकून बसला. मी खूप थकले आहे, ती म्हणाली. मी पण आज सकाळी लवकर उठलो, युग म्हणाला. ते दोघं गप्पा मारत बसले. युग सोबत असल्यामुळे धन्वीला एकटेपणा जाणवत नव्हता. तेवढ्यात सविता दोन नोकरांसोबत जेवण घेऊन आली. नोकरांनी जेवण टेबलावर ठेवलं आणि बाहेर गेले. सविताने दोघांना जेवण दिलं. त्यानंतर तीही बाहेर गेली. धन्वीने आपला दुपट्टा आणि दागिने काढून ठेवले. युगनेही आपली शेरवानी काढून ठेवली. त्यांच्या अंगात फक्त कुर्ता पायजमा राहिला. दोघंही तसंच जाऊन पलंगावर आडवे झाले. युग तिला काही प्रश्न विचारत होता, ती उत्तर देत होती. दुसरीकडे वेदांतच्या स्टडीमध्ये वेदांत स्टडीमध्ये काम करत होता. त्याने घड्याळ पाहिलं. रात्रीचे 10 वाजले होते. तो काम आटोपून खोलीत जायला निघाला. खोलीचं दार उघडताच त्याने पाहिलं, खोलीच्या सगळ्या लाईट्स चालू होत्या. टीव्ही सुरू होता आणि फुल व्हॉल्यूमवर गाणी चालू होती. सोफ्यावर धन्वीचा दुपट्टा आणि युगची शेरवानी टाकलेली होती. दोघंही गाढ झोपले होते. धन्वीने दागिने बाजूच्या टेबलावर काढून ठेवले होते. वेदांतला घरात कुठेही अव्यवस्थितपणा अजिबात आवडत नसे. आधी एक होता, आता दुसराही आला, तो मनातच म्हणाला. त्याने आपली जॅकेट आणि धन्वीचा दुपट्टा घेतला आणि ड्रेसिंग रूममध्ये गेला. दोघांनी अजून कपडेही बदलले नाहीत. तो स्वतःशीच म्हणाला, इतक्या गोंगाटातही हिला झोप लागली.
खरंच? तो नकळत हसला. अजूनही तिचा बालिशपणा गेलेला नाही आणि माझ्याशी लग्न लावून दिलं. कपडे बदलून तो बाहेर परत आला. त्याने त्यांच्याकडे पाहिलं. दोघंही झोपले होते, पण त्यांच्यावर ब्लँकेट नव्हतं. त्याने त्यांच्यावर ब्लँकेट ओढून दिलं. लाईट बंद करत त्याने युगच्या बाजूने उशा लावल्या. झोपण्याआधी त्याने धन्वीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. माझं लग्न करण्याचा निर्णय योग्य होता का? माहीत नाही, पण आता मला तिला समजून घ्यायला हवं. युग तिच्यात आई शोधतोय, पण एका 19 वर्षांच्या मुलीला आईसारखं वागणं जमेल का? मला माहिती आहे मी त्याला योग्य प्रकारे वागवलं नाही, पण हिला देखील प्रेमाची आणि काळजीची गरज आहे. त्याच्या मनात विचारचक्र सुरू होते. त्याला आठवलं, वेदांतने धन्वीला पहिल्यांदा हॉटेलमध्ये पाहिलं होतं तेव्हा ती त्याला बघून निराश झाली होती. तिच्या डोळ्यांतील ते भाव पाहून त्याला अपराधी वाटलं. त्या हॉटेलमधून बाहेर पडल्यावर त्याने धन्वीबद्दल चौकशी केली. त्याला समजलं की ती आईवडिलांविना वाढलेली मुलगी आहे आणि तिचे आजोबा तिच्या जबाबदारीत आहेत. ती डिप्रेशनच्या गोळ्या घेत होती. वेदांतच्या मनाला खूप दुखापत झाली. त्याला धन्वी पहिल्याच नजरेत आवडली नव्हती, पण तरीही तिच्यासाठी काहीतरी वेगळं वाटत होतं. पण ती त्याला आता आवडू लागली होती. तो तिच्यासोबत आयुष्य घालवण्याचा विचार करू लागला होता. पण त्याचवेळी तिच्या आणि आपल्या वयाच्या फरकानेही तो थोडा घाबरलेला होता. शिवाय त्याच्या पहिल्या लग्नाचा अनुभव चांगला नव्हता. जसं धन्वीला कोणाची तरी गरज होती तशीच वेदांतलाही कोणाच्या तरी सोबतीची गरज होती. सकाळी धन्वीची झोप खुलली. तिने हळूवार डोळे उघडले आणि वर पाहिलं. मी कुठे आहे? ती आजूबाजूला पाहू लागली. तिची नजर समोर बसलेल्या वेदांतवर गेली. तो आरामात नाश्ता करत होता. तो अंघोळ करून तयार झाला होता. वेदांतला पाहताच तिला अचानक कालच्या रात्रीच्या आठवणी झाल्या. तिचं लग्न झालं होतं. ती एकदम उठून बसली. झोपेत तिच्या ब्लाऊजच्या दोऱ्या सैल झाल्या होत्या आणि त्याचा एक भाग खांद्यावरून पुढे आला होता. तिने पटकन तो सावरत अंगावर पांघरलेली चादर ओढली आणि इकडे तिकडे पडलेली आपली ओढणी शोधू लागली. वेदांतची नजर तिच्या गोऱ्या खांद्यावर गेली, पण त्याने दुर्लक्ष करत म्हणाला, तुझी ओढणी ड्रेसिंग रूममध्ये आहे. तो आपला नाश्ता बाजूला ठेवून ड्रेसिंग रूममध्ये गेला आणि तिची ओढणी आणून तिला दिली. धन्वीने लाजून नजर खाली केली आणि झटपट ती ओढणी घेतली. गुड मॉर्निंग, वेदांतने सहज म्हटलं. गुड मॉर्निंग, धन्वी हळूच म्हणाली, कारण तिच्या लग्नाच्या पहिल्या सकाळीच ती खूप अवघडलेल्या स्थितीत होती. वेदांतसमोर तिला खूप लाज वाटत होती. तिच्या वागण्यात पहिल्या दिवसापासूनच थोडासा बालिशपणा आला होता आणि आता तिला याचा पश्चाताप होत होता. तिने रात्री कपडेही बदलले नव्हते. ग्लास वॉलवरील पडदे बाजूला केले होते आणि उन्हाची कवळी किरण आत येत होती. म्हणजेच खूप वेळ झाला होता. धन्वीने ओढणी व्यवस्थित घेतली आणि उठू लागली. सॉरी, माझी झोप खूप गाढ लागली होती, तिने हळू आवाजात वेदांतला सांगितलं आणि बाथरूमकडे जायला लागली. युग शांत झोपला होता. धन्वीच्या उठण्याने तो थोडासा हलला. काही वेळाने धन्वी बाथरूममधून बाहेर आली. तिच्या सामानाचे बॅग्स तशाच पडल्या होत्या. ती त्यातील कपडे शोधू लागली. तिच्या हालचालींचा आवाज ऐकून वेदांत ड्रेसिंग रूममध्ये गेला. काय पाहिजे? त्याने विचारलं. मी कपडे शोधत आहे चेंज करायला. सुरुवातीला चहा घे, मग अंघोळ करून कपडे बदल, तो म्हणाला. तो तिच्यासोबत ड्रेसिंग रूममधून बाहेर आला. धन्वी सोफ्यावर बसून चहा प्यायला लागली. वेदांत इंटरकॉमवर सविताला बोलावतो. तुम्ही खूप उशीर केला उठायला. मला उठवायला हवं होतं, धन्वी म्हणाली.
काही हरकत नाही, तू आरामात तयार हो. मी आधीच सांगून ठेवलंय की तू उशिरा खाली येणार आहे. धन्वी शांतपणे त्याचं ऐकत होती. एवढ्यात दरवाजावर टकटक झाली. वेदांतने दरवाजा उघडला. सविता आत आली. सविता, मॅडमला कपडे आणि लागणारं सामान दे आणि त्यांचे सामान व्यवस्थित लावून दे. यांना अजून काही हवं असेल तर मदत कर, वेदांतने सांगितलं. वेदांतने आपला नाश्ता संपवला होता. तो उभा राहिला आणि धन्वीच्या दिशेने पाहत म्हणाला, तू तयार होऊन घे, तुझा नाश्ता इथेच आणला जाईल. ठीक आहे, धन्वीने उत्तर दिलं. वेदांत खोलीच्या बाहेर गेला. त्याच्या गेल्यावर धन्वीने सुटकेचा श्वास घेतला. चला मॅडम, तुम्ही अंघोळ करून या, सविता म्हणाली आणि धन्वीसोबत ड्रेसिंग रूममध्ये निघून गेली. सविताने धन्वीच्या अलमारी उघडून तिला तिचे कपडे दाखवले, जे वेदांतने त्यांच्या लग्नाच्या वेळी खरेदी केले होते. थोड्याच वेळात धन्वी अंघोळ करून तयार झाली. सविताने तिला साडी नेसण्यास मदत केली. तिचा नाश्ताही तिथेच आणला गेला. तोपर्यंत युगही उठला आणि तो उठताच धन्वीसोबत नाश्ता करू लागला. नाश्त्यानंतर धन्वीने बाल्कनीचा दरवाजा उघडला आणि बाहेर पाहिलं. टेरेसवर एक छोटेसे स्विमिंग पूल होतं आणि त्याच्या शेजारी बसण्यासाठी एक सुंदर सोफा सेट ठेवलेला होता. हे खूप छान आहे, धन्वीने सविताकडे बघत म्हणाली. हे टॉप फ्लोअर आहे आणि हे वेदांत सरांचं खास प्रायव्हेट क्षेत्र आहे. त्यांच्या खास पाहुण्यांसाठी इथे राहायची व्यवस्था आहे. युगचंही रूम इथेच आहे आणि दोन अजून बेडरूम्स आहे. घरातील कोणीही या फ्लोअरवर येत नाही. मी आणि माझा नवरा हे संपूर्ण फ्लोअर सांभाळतो. हे संपूर्ण घरापेक्षा वेगळं आहे. वेदांत सरांनी हे त्यांच्या स्टाईलने बनवलं आहे. वरच्या मजल्यावर एक ओपन टेरेस आहे जिथे पार्ट्या होतात. ग्राउंड फ्लोअरवर मोठे सर आणि मॅडम राहतात. दुसऱ्या मजल्यावर समर सर आणि श्रवण सर राहतात. इथे तुम्हाला एक छोटीशी किचनही मिळेल, जिथे तुम्ही स्वतःसाठी चहा किंवा इतर काही बनवू शकता. आणि तुम्हाला काही लागलं तर मी इथेच आहे. वेदांत सरांनीच माझी ड्युटी तुमच्या सेवेसाठी लावली आहे. सविताने तिला सगळं व्यवस्थित समजावून सांगितलं. धन्वी वेदांतच्या खोलीच्या बाहेर टेरेसवर उभी राहून सगळं निरीक्षण करत होती. तिथून मेन्शनच्या मागील बाजू स्पष्ट दिसत होती. समोर नोकरांच्या क्वार्टर्स, गाड्यांसाठी गॅरेज आणि संपूर्ण शहराचा देखावा दिसत होता. चारही बाजूने मस्त गार वारा येत होता आणि इथून सगळं पाहायला खूप बरं वाटत होतं. इतक्यात तिचा फोन वाजला, जो खोलीत होता. ती आत जात होती तेव्हाच सविताने फोन आणून दिला. फोन रेणुकाचा होता. तू ठीक आहेस ना धन्वी? रेणुकाने काळजीने विचारलं. हो, मी अगदी ठीक आहे. धन्वीच्या आवाजात सगळं ठीक असल्याची खात्री होती. खरंच मला तुझी खूप काळजी वाटत होती. तू नक्की आरामात आहेस ना? आणि तू सध्या एकटी आहेस का? हो, मी आता खोलीच्या बाहेर टेरेसवर उभी आहे. आज तुझा पहिला दिवस आहे, म्हणजेच तुझ्या सासरच्या लोकांसोबत घालवत असशील. नाही, मला अजून खाली जायचं आहे. मी नुकताच नाश्ता केला. ठीक आहे, पण सांग ना, तुझी पहिली रात्र कशी गेली? प्रीतीने उत्सुकतेने विचारलं. वेदांतचा स्वभाव तुला कसा वाटला? त्याचं तुझ्यासोबत वागणं कसं होतं? माहीत नाही. मी आणि युग TV पाहता पाहता झोपलो. त्यानंतर तो कधी आला हे मलाही कळलं नाही. सकाळी जेव्हा माझी खूप उशिरा झोप उघडली तेव्हा तो शांतपणे नाश्ता करत होता. नाश्ता करून बाहेर गेला आणि माझी मदत करण्यासाठी सविताला पाठवलं. म्हणजेच तो तुला इग्नोर करतोय? त्याच्या आयुष्यात तुझं काही खास महत्त्व नाही असं तुला वाटतं का?
हे ऐकून धन्वी हसली. मी अजून काही विचार केलेला नाही. मी सध्या माझ्या मनावर कोणताच ताण आणायचा नाही असं ठरवलंय. आत्तापर्यंतची माझी सकाळ खूप चांगली गेली आणि मी ती एन्जॉय करायचं ठरवलंय. ठीक आहे, मला वाटतं आता मला खाली जायला हवं, असं म्हणत धन्वीने फोन ठेवला. युग तिच्याजवळ येऊन सोफ्यावर बसला. त्याची नॅनीही त्याच्या मागोमाग आली. इतक्यात तिच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि वेदांतची आई लता आत आली. धन्वी खोलीत नव्हती म्हणून ती थेट टेरेसवर आली. गुड मॉर्निंग आंटी, असं म्हणत धन्वी तिच्या पायांना स्पर्श करायला लागली. लता तिला हसून मिठी मारत म्हणाली, वेदांतसारखंच मला मॉम म्हण, तुझ्या आजोबांनी तुला पगफेऱ्यासाठी न्यायला येणार आहेत. लता म्हणाली. संध्याकाळी वेदांत तुला परत आणेल, तिने सांगितलं. ती धन्वीसोबत खाली आली. घरातील सर्व पुरुष कामावर गेले होते, फक्त स्त्रिया होत्या. आज तुला पगफेऱ्यासाठी जायलाच हवं, माला म्हणाली. हो, माझे आजोबा मला न्यायला येणार आहेत, धन्वीने उत्तर दिले. आणि संध्याकाळी तू परत येणारच आहेस ना? रेखाने विचारले. हे काय बोलते आहेस? लता म्हणाली. संध्याकाळी वेदांत तिला घेऊन येईल. पण वेदांत आज शहराबाहेर जाणार आहे, त्याची महत्त्वाची मीटिंग आहे. त्याला कधी रात्र परत यायचंय तेही नक्की नाही. लताला अचानक आठवलं की वेदांतला बाहेर जायचं होतं. तर मग आम्हीच येतो तुला न्यायला, लता म्हणाली. थोड्याच वेळात धन्वीचे आजोबा आले आणि तिला घेऊन गेले. घरात पोचताच तिच्या काकू आणि तिच्या दोन्ही मुली तिच्याजवळ आल्या. कशी वाटली तुझी सासरची मंडळी? काकूंनी विचारले. सगळे चांगले आहेत, धन्वी म्हणाली. तू तर खूप श्रीमंत घरात गेलीस आता. आता तुझ्या बहिणींसाठीही तिथे काही चांगलं जुळवून बघ, काकूंनी हसत म्हणाल्या. संध्याकाळी जेव्हा तुझा नवरा येईल तेव्हा मी त्याच्याशीही बोलेन. तो कदाचित येणार नाही, धन्वी हळूच म्हणाली. मॉम आणि डॅड मला न्यायला येणार आहेत, धन्वीने हळू आवाजात म्हटले. तिच्या बोलण्यावर सोनिया आणि तनू एकमेकांकडे पाहून हसल्या. म्हणजे तो तुला आवडत नाही? सोनियाने म्हटले. जर त्याला तू आवडत असती तर लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी तो कामावर गेला असता का? मग तुम्ही दोघं हनीमूनलाही जाणार नाही म्हणायचं? मी तर समजले होते की तू स्वित्झर्लंडसारख्या ठिकाणी जाणार आहेस हनीमूनसाठी. तुम्ही कुणाबद्दल बोलताय मॉम? त्यांच्या लग्नाबद्दल, ज्यांचं स्वतःचं लग्न किती दिवस टिकेल हेच माहीत नाही. यानंतर पुढे काय झाले ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.